नमस्कार, मी Sunil Mane, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज 4 जुलै दोन महत्त्वाच्या घटना आहेत. अमेरिकेचं स्वातंत्र्य आजच्या दिवशी अमेरिकेला मिळालं आणि ज्या अमेरिकेतील सर्व धर्म परिषदेतल्या भाषणामुळे जगप्रसिद्धी मिळाली असे स्वामी विवेकानंद त्यांची पुण्यतिथी आजच आहे. अमेरिकेचा भाग जर सर्वप्रथम आपण लक्षात घेतला, एखाद्या देशाने काही वर्षांमध्ये शिस्तबद्ध आणि योग्य दिशेने कामं करून प्रगती साध्य करायची म्हणजे काय, याचं उत्तम उदाहरण अमेरिकेने जगाला घालून दिलंय. मी अमेरिकेत गेलेलो असताना आवर्जून एका स्मृती संग्रहालयाला भेट दिली. ते संग्रहालय होतं अमेरिकेचे अध्यक्ष अब्राहम लिंकन यांचं. अमेरिकेच्या यादवी युद्धात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे आणि अध्यक्ष म्हणून हे यादवी युद्ध मोडून काढणारे अब्राहम लिंकन हे अमेरिकेच्या इतिहासातच नाही तर जगाच्या इतिहासात गुलामगिरी, अन्याय, अत्याचार या दृष्टिकोनातून जो इतिहास आहे त्याच्यासाठी महत्त्वाचे आहेत. अमेरिकेत गुलामगिरी मोडून काढताना काही समाज घटक जे गोरे होते, मूळचे ब्रिटिश होते, त्यांनी गुलामगिरीला विरोध म्हणून गुलामगिरी प्रथेला मान्यता देणाऱ्या किंवा त्यांचं समर्थन करणाऱ्या आणि हिंसा करणाऱ्या लोकांना स्वतः जाऊन मारलं आणि गुलामगिरीला विरोध केला. अमेरिका ही अशा पद्धतीने घडली. त्यामुळं भारतासारख्या देशात जर अन्यायकारक अत्याचाराच्या घटना आपल्याला नको असतील तर जे समाज घटक ते अन्याय अत्याचार करतात त्यांनी त्यांच्या घटकातील काही समूहांनी प्राधान्यक्रमाने पुढे येण्याची गरज आहे. हे एक महत्त्वाचं उदाहरण अमेरिकेच्या इतिहासातून आपण घेतो. अमेरिकेचं स्वातंत्र्य युद्ध मी स्वातंत्र्याची चळवळ म्हणून समजत नाही, कारण ते ब्रिटनपासून, ब्रिटनच्या राजसत्तेपासून वेगळं, आपल्याला जसं इस्टेटीचं भांडण असतं त्या पद्धतीचं मी मानतो. फ्रेंचांचं स्वातंत्र्ययुद्ध फार वेगळं होतं आणि आपलंही स्वातंत्र्ययुद्ध फार वेगळं होतं. त्यामुळं अमेरिकेने जे ब्रिटिश मूळ ब्रिटनमधनं निघून आले आणि अमेरिकेत स्थायिक झाले, स्थानिक लोकांना त्यांनी कॉर्नर केलं, त्यांच्यावर सत्ता राबवली आणि अमेरिकेचा नवा उदय झाला. आजही जगभरातून आणि प्रामुख्याने भारतातून लाखो लोकांचा, विद्यार्थ्यांचा, प्रोफेशनल्स, वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये काम करणाऱ्या लोकांचा, उद्योग क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचा खरा ओढा असतो तो अमेरिकेत जाऊन स्थानिक होण्याचा किंवा तिथे जाऊन शिकण्याचा. अमेरिकेने एवढे 300-400 वर्षात हे कसं साध्य केलं हा एक रंजक इतिहास आहे. अमेरिकेतली विद्यापीठं, MIT सारखी संशोधन संस्था जिथे खूप मोठ्या संख्येने नोबेल पुरस्कार विजेते तयार होतात. संशोधनावर प्रचंड असा खर्च अमेरिका करते. शेकडोंनी पेटंट्स तयार होतात. सर्व महत्त्वाच्या जगभरातल्या कंपन्या अमेरिकेच्या ताब्यात आहेत. हे सगळं उद्योगस्नेही, शिक्षणस्नेही, संशोधनस्नेही जे वातावरण अमेरिकेने तयार केलं ते आज अमेरिकेच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्याला खरी उजळणी करून आपण काय त्यातून घेतो आणि आपण काय केलं पाहिजे हा विचार करताना आपल्याला लक्षात घेता येऊ शकतो. स्वामी विवेकानंदांनी भारताचं अतिशय आधुनिक आणि चांगलं चित्र रंगवत असताना तरुणांना काम, धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात, इवन क्रीडा क्षेत्रात त्यांनी काय करावं याची एक फार मोठी अशी जंत्री तयार करून दिली आहे. जर तुम्ही स्वामी विवेकानंदांचे सगळे खंड वाचलेत, त्यांचं साहित्य वाचलं तर हे आपल्याला लक्षात येतं की पूर्वापार विचार करणाऱ्या, रूढीग्रस्त विचार करणाऱ्या लोकांवर कडाडून हल्ला करणारा अतिशय महान विचारवंत म्हणून स्वामी विवेकानंदांचं स्थान या देशात आहे. पण आपण नेहमीप्रमाणेच मूळ त्यांनी जे काय गोष्टी सांगितल्यात त्याची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी, त्यांची तत्त्व समजून घेऊन भारताने काम करण्याच्या ऐवजी ते कसे धार्मिक होते आणि तेवढेच धर्माचं पताका त्यांनी कशी जगभरात फडकवली एवढंच आपण सांगतो. स्वामी विवेकानंदांनी तरुणांनी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात आणि फुटबॉल खेळावा असा संदेश दिला. हे लोकांना माहिती आहे का? तर खूप कमी लोकांना माहिती आहे. स्वामी विवेकानंदांनी धार्मिक रूढी परंपरांवर खूप जोरदार आसूड ओढवले, पण ते ओढलेले आसूड आपल्या पुढे येत नाहीत, कारण ती मतं भारताच्या प्रगतीच्या दिशेने जरी चांगली असतील तरी अनेक लोकांच्या गैरसोयीची आहेत आणि हा भारताच्या विकासाच्या दृष्टीने एक घातक पायंडा आहे. तो गेली अनेक वर्ष म्हणजे या शतकाच्या प्रारंभापासून जे सुरू आहे त्यात पुढच्या काळात मला असं वाटतं बदल झाले पाहिजेत आणि हे बदलच स्वामीजींसारख्या द्रष्ट्या, समाजकारण, विचार अशा स्वरूपाच्या गोष्टी पुढे घेऊन जाणाऱ्या महान नेत्याला खरी श्रद्धांजली, आदरांजली वाहनं होईल. माझी स्वामी विवेकानंद यांना मनपूर्वक आदरांजली आणि त्यांच्या जीवनकार्यातून खरंच काहीतरी या काळातल्या तरुणांनी घेतलं पाहिजे असं मला मनापासून वाटतं.